राज्यातल्या महायुती सरकारला आज एक वर्ष पूर्ण झालंय आणि या एका वर्षामध्ये राज्यात पायाभूत सुविधा तसंच गुंतवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचा दावा महायुती सरकारने केला आणि या वर्षभरामध्ये महायुती सरकारमधील समतोलही केंद्रस्थानी ठरलेला आहे. राज्य सरकार आज आपल्या वर्षपूर्ती सोहळा साजरा करणार आहे. तर महाराष्ट्र सरकारचा आज वर्षपूर्ती निमित्तानं कार्यक्रम आहे आणि अर्थातच राजकीय वर्तुळातून या संदर्भात अनेक प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत. वर्षभरामध्ये बऱ्याच राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे खरं तर संपूर्ण देशाचं सुद्धा लक्ष या राजकीय घडामोडींनी वेधलेलं होतं. एक वर्षामध्ये राज्यात पायाभूत सुविधा तसंच गुंतवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचा दावा महायुती सरकारनं केलेला आहे. तर या संदर्भात राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येतात, काही जण सोशल मीडियामध्ये सुद्धा व्यक्त होतात. याच दरम्यान केशव उपाध्ये यांचं ट्विट येतं, एकदा आपण पाहूया. तर केशव उपाध्ये यांनी ट्विट केलंय, भाजपचे प्रवक्ते आहेत. विकासाचं सरकार, चांगल्या बदलाचे सरकार, जनतेचे सरकार या तीन वाक्यामध्ये devendra fadnavis सरकारच्या वर्षपूर्ती काळाचं वर्णन करता येईल. जनतेच्या प्रचंड अपेक्षा, विरोधकांनी जाणीवपूर्वक केलेला विरोध, अपप्रचार आणि अगदी निसर्गानं सुद्धा पाहिलेली परीक्षा या खडतर कसोट्यांवर मात करत देवेंद्रजी सरकार अगदी 100% सोनं ठरलं आहे. पुढे उपाध्ये म्हणतात, महाराष्ट्र थांबणार नाही ही केवळ घोषणा नाही तर तो कृतिशील दृढ निश्चय आहे. विकासातून होत असलेले शाश्वत परिवर्तन जनता पाहते आहे. मोदीजींच्या 2047च्या विकसित भारतातील सर्वात मोठा वाटा महाराष्ट्राचा असेल असा विश्वासच देवेंद्रजी गेले वर्षभर देत आहेत. या महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे व माननीय अजितदादा यांचे मनापासून अभिनंदन. लोककल्याणाची, चांगल्या बदलाची ही सुपरफास्ट एक्सप्रेस अशीच वेगानं धावत राहो.
Zee 24 Taas.